नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलवर. तुम्ही बघू शकताय, जरा करपा आलेला आहे आपल्या बागावर, ते जरा तांबेरा पण आलेला आहे थोडासा, ते बघू शकताय तुम्ही. ते तांबेऱ्याचं पण दिसतंय जरासं. हे तांबेरा आहे आपल्या प्लॉटवर, हे तांबेरा आलेला आहे. येण सुरू झाले की करपा येण्याचं प्रमाण वाढतंय. आपली सरसगट येण सुरू झालेली आहे, ही तुम्ही बघू शकताय. सरासरी आपल्याला प्लॉटला 12-13 12-13 फाण्या पडलेल्या आहेत. क्लिनिंग पण सुरू आहे. तर याच्यावरती आज आपण औषध सोडायला आलेलो आहे. तर तुम्हाला औषध कोणतं सोडायचं खालून दाखवतो. चला आपण औषध सोडूया, बघूया कोणकोणते औषध आणलेले आहेत आज सोडायला. बघू शकता तुम्ही, एका एकरासाठी आपण 200 लिटर पाणी करणार आहे आणि हे औषध आहे 200 लिटर साठी. ते बघू शकताय, हेक्झा बार आहे, हे घेतलेलं आहे आपण 1 लिटर. हे तुम्ही बघू शकताय हेक्झा बार, याची प्राइस वगैरे पण तुम्ही बघू शकताय, इथं प्राइस आहे. तर हे आपण मिक्स करणार आहे. हे सोडल्यामुळं करप्याचं प्रमाण कमी होतंय आणि फवारल्यामुळं काय होतंय, घडावरती स्पॉट येतात, माल एक्सपोर्टला जात नाही. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही काय करा, औषध येण सुरू झाल्यानंतर शक्यतो खालून सोडण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे काय होणार, तुमच्या घडावरती स्पॉट पण येत नाहीत. हे बघा, टॅग मार 2020 सोडतोय आपण औषध. याची पण प्राइस बघू शकताय तुम्ही, कंटेंट बघू शकताय. तर काय होतंय, खालून जर आपण औषध सोडत असलो तर त्याचा डायरेक्ट आतमधून इफेक्ट होतोय. येण सुरू होण्यापूर्वी जर तुम्हाला फवारणी घ्यायची असेल तर येण सुरू होण्यापूर्वी घ्या. एकदा जर येण सुरू झाली तर तुमच्या घडावर पण स्पॉट यायला तर चालू होते, कारण ते जे आपण फवारतोय ते करप्याचं औषध किंवा तांबुऱ्याचं औषध असेल तर ते कडक असतंय औषध. जसं की कोनिका झालं, नेटिव्ह झालं, रोको झालं. जर आपण कुठलं चिलेटेड मधलं मारत असेल तर त्याची पावडर तशीच घाडावर राहते. त्याच्यामुळे काय होतंय, ते स्पॉट जात नाहीत, त्याच्यामुळं आपला माल एक्सपोर्टला जात नाही. तर एकदा येण सुरू झाली की तुम्ही खालनं सोडायला भर द्या औषधं. सिगाटोका असेल, दुसरी जर कोणती तुम्हाला फवारणी जास्त गरजेची वाटत नसली तर त्याचं खालनच सोडा आणि येण सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही फवारण्या घेऊ शकताय. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.